अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. इमेज बघून तुम्हाला कळालेच असेल की आज आपण कोणत्या विषयावर बोलणार आहोत. तर मैत्रिणींनो, लहान मुलांपासून ते अगदी वयोवृद्धांपर्यंत अतिशय आवडता असणारा सण म्हणजे गणेशोत्सव. या गणेशोत्सवाला धार्मिक मान्यतेनुसार काही नियम देखील आहेत. तर हे नियम काय आहेत आपण आज पाहणार आहोत. तुम्ही जर गणपतीची मूर्ती बुकिंग करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ बघून आपण कशा प्रकारची गणपतीची मूर्ती बुकिंग करायची, अगर कोणत्या प्रकारची मूर्ती आपण घ्यायची याबद्दलची आज आपण माहिती पाहणार आहोत. गणपती बाप्पांची मूर्ती बुकिंग करत असताना आपण काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. या गोष्टी जर आपण लक्षात घेऊन गणपती बाप्पांची मूर्ती घेतली तर आपल्याकडून काही चुका होणार नाही व आपल्याकडून न कळत झालेल्या चुकांचं प्रायश्चित देखील आपल्याला करावं लागणार नाही. या आपल्याकडून झालेल्या चुकांमुळेच आपल्या घरात निगेटिव्हिटी निर्माण होते व या निगेटिव्हिटीमुळे आपल्याला काही कारणास्तव फळं भोगावी लागतात. तर हे होऊ नये म्हणून आपण योग्य प्रकारे व योग्य मूर्ती आपण यावर्षी घ्यायची आहे. तर हे नियम कोणते? तर मैत्रिणींनो, हे नियम पाहण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. सर्व गणेश भक्तांनी मूर्ती घेताना फक्त गणेशाचीच असावी याची काळजी घ्यायची आहे. मूर्तीसोबत इतर कोणताही देव म्हणजे साईबाबा, गजानन महाराज, स्वामी समर्थ महाराज, लक्ष्मी माता, सरस्वती माता तसेच कोणताही प्राणी, पक्षी म्हणजे मोर, मासा, अगर गरुडावर बसलेला गणपती आपण घ्यायचा नाही. कोणत्याही प्राण्यावर बसलेला गणपती आपण कधीही घ्यायचा नाही. त्याचप्रमाणे शंकर आणि पार्वती मातेसोबत असणाऱ्या गणेश मूर्तीचा तर आपण विचारसुद्धा करायचा नाही. ही मूर्ती तर आपण अजिबातच घ्यायची नाही. आता तुम्ही म्हणाल, आम्ही बाजारात तर अशा या मूर्त्या असतात, मग आम्ही घ्यायच्याच नाहीत का? पण त्यामागे एक महत्त्वाचं कारण आहे, ते कारण मी आता तुम्हाला सांगते. मूर्तिकार अनेक प्रकारच्या सुबक अशा मूर्ती बनवत असतात. आपले लक्ष त्याकडे आकर्षित होते, त्यामुळे आपण अशा मूर्ती घेण्यास भाग पडत पडत असतो. पण योग्य काय आणि अयोग्य काय ह्या मागचं कारण आपण आता जाणून घेऊया. ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांची मूर्ती घेतो तर त्या मूर्तीचे पूजन आपण पाच दिवस, दहा दिवस, अकरा दिवस असं पूजन करून आपण मूर्ती विसर्जित करतो. ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीबरोबरच इतर मूर्ती देखील घेतलेल्या असतात, त्यावेळेस गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जित करत असताना त्यावेळेस त्या मूर्तीचे देखील विसर्जन होते. म्हणजे जर तुम्ही म माता पार्वती, शंकर आणि गणपती बाप्पांची मूर्ती घेतली असेल तर या तिघांचे देखील विसर्जन केले जाते. किंवा मग इतर कोणत्याही देवतांबरोबरची तुम्ही मूर्ती घेतली असेल तर गणपती बाप्पांबरोबरच त्या त्या देवतांचे देखील आपल्याकडून विसर्जन होते. शक्यतो आपण इतर देवतांचे विसर्जन करत नाही. मूर्तीला किंवा काही प्रॉब्लेम असेल तरच आपण ह्या इतर देवतांच्या मूर्ती विसर्जित करत असतो किंवा मग काही शास्त्रीय कारण असेल तर आपण त्या मूर्ती विसर्जित करतो. फक्त एकमेव अशी गणपती बाप्पांची मूर्ती आहे की आपण ठराविक काळ पूजा करून आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीचे विसर्जन केले जाते. त्यामुळे आपण फक्त मूर्ती घेताना गणेशाचीच मूर्ती बघून घ्यावी. मूर्ती घेताना इतर देवता असलेली मूर्ती आपण खरेदी करायची नाही. तर मैत्रिणींनो, ही एक काळजी नक्की घ्या. गणपती बाप्पांची मूर्ती घेत असताना आपण मातीपासून बनवलेली गणेश मूर्ती ही पूजेसाठी शुभ मानली जाते. याशिवाय तुम्ही चो सोने, चांदी, तांबे इत्यादीपासून बनवलेल्या मूर्ती देखील तुम्ही स्थापना करू शकता आणि याचे पूजन करू शकता. प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती ठेवणं कधीही अशुभ मानलं जातं, त्यामुळे तुम्ही ही मूर्ती घेणं टाळलं तर नक्की चालेल. आता इको फ्रेंडली गणपती आले आहेत, त्याची तुम्ही खरेदी करू शकता. या प्रकारची मूर्तीचे देखील तुम्ही पूजन करू शकता. गणपती बाप्पाची मूर्ती खरेदी करत असताना डाव्या बाजूला सोंड असलेल्या गणपतीला वाममुखी गणपती म्हणतात, त्यामुळे वाममुखी गणपतीची मूर्ती घरी आणणे अतिशय शुभ असते. डाव्या सोंडेच्या गणपतीचे पूजन करणे सोपे असते, मात्र उजव्या सोंडेच्या गणपतीच्या पूजेसाठी विशेष नियमांचं पालन करणं अतिशय बंधनकारक असतं. डाव्या बाजूला सोंड असणाऱ्या गणपतीच्या मूर्तीमध्ये चंद्राचा वास असतो आणि उजव्या बाजूला सोंड असलेल्या मूर्तीमध्ये सूर्याचा वास असतो. त्यामुळे आपण शक्यतो डावा सोंड असलेलीच गणपतीची मूर्ती घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपण बाप्पांची मूर्ती घेत असताना फक्त गणपती बाप्पांची मूर्ती आपण पांढऱ्या किंवा सिंदूर रंगाची मूर्ती घेणं अतिशय शुभ मानलं जातं. त्यामुळे आपण घरात गणपती बाप्पांची मूर्ती आणताना पांढऱ्या किंवा सिंदूर रंगाची मूर्ती घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. डाव्या बाजूला सोंड ठेवून मूर्तीची पूजा केल्यास आपल्याला फायदे काय होतात, तर धन, करिअर, व्यवसाय, संतान सुख, वैवाहिक सुख इत्यादीशी संबंधित सा आपल्या सर्व मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतात. त्याचप्रमाणे उजव्या बाजूला सोंड असलेल्या गणपतीला सिद्धिविनायक म्हणतात. यांची पूजा केल्याने भक्ताला शत्रूंवर विजय प्राप्त होतो आणि त्यांच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. मैत्रिणींनो, तुम्ही जर तुमच्या ऑफिससाठी गणपती आणत असाल किंवा मग तुमचे दुकान असेल आणि तुम्ही दुकानात किंवा एखाद्या कुठल्या क्लासमध्ये जर तुम्ही गणपतीची मूर्ती आणून त्याचे पूजन करत असाल तर अशा मूर्तीची पूजा करा की यामुळे तुमच्या प्रगतीची दारे उघडतील. तर यांनी उभे असलेले बाप्पा जास्त शुभ मानले जातात. तुम्ही जर दुकानात किंवा क्लासमध्ये किंवा ऑफिसमध्ये गणपती आणणार असाल तर तुम्ही उभा असलेला गणपती आणा, त्यामुळे सर्व तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तुम्ही जर संतान प्राप्तीसाठी इच्छा व्यक्त करून गणपती बाप्पांची पूजन करणार असाल तर तुम्ही बालस्वरूप गणपती बाप्पा आणायचे आहे. बाल गणेश गणपती बाप्पा आपली नक्कीच इच्छा पूर्ण करतात. त्याचप्रमाणे गणेश चतुर्थी दिवशी जर गणपती बाप्पाला आपल्या घरी आणण्यापूर्वी एक काळजी नक्की घ्यायची की मूर्ती कुठेही तुटलेली नाही याची खात्री करायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये उंदीर आणि एका हातात मोदक प्रसाद आणि दुसऱ्या हातात वरमुद्रा असावी अशी मूर्ती आपण घ्यायची आहे. बघा परत एकदा, एका हातात मोदक असलेला गणपती घ्यायचा आहे आणि दुसऱ्या हातात वरमुद्रा असावी अशा प्र अशा मूर्ती आपण खरेदी करायच्या आहेत. सिंहासनावर बसलेल्या गणपतीची मूर्ती घरामध्ये पूजा करण्यासाठी अतिशय शुभ मानली जाते. जर तुम्ही घरामध्ये गणपती घेणार असाल तर मगाशी सांगितल्याप्रमाणे इतर कोणत्याही पक्षा प्राण्यावर बसलेला गणपती न घेता आपण सिंहासनावर निवांत असं बनले बसलेला गणपतीची मूर्ती खरेदी करायची आहे. त्या तर मूर्ती घेताना नक्की आपण या नियमांचं पालन करावं. या नियमांचं जर पालन करून आपण मूर्ती घेतली तर आपल्या घरात कोणतेच दोष लागू होणार नाहीत, तसेच आपला गणेशोत्सव देखील आनंदात पार पडेल. तर तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मूर्ती घेताना या काळजी नक्की घ्या. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.